नमस्कार लीड महाराष्ट्र या बातमीपत्रात आपले स्वागत आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख दादा दबडे यांच्या वाढदिवसानिमित्त मिरजमध्ये भव्य रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे हा मेळावा पंडित दीनदयाळ उपाध्याय रोजगार कौशल्य रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र आणि महादेवदादा दबडे यूथ फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने शाही दरबार हॉल मिरज येथे तेवीस जून रोजी दुपारी दोन ते सायंकाळी सहाच्या दरम्यान होणार आहे या मेळाव्यात नामांकित कंपन्या सहभागी होणार असून विविध क्षेत्रातील नोकरीच्या संधी थेट मुलाखतीद्वारे उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत सांगली जिल्ह्यातील अनेक तरुण बेरोजगारीमुळे हताश झाले आहेत चुकीच्या मार्गाकडे वळत आहेत ही स्थिती लक्षात घेऊन महादेव दादा दबडे यांनी समाजाप्रती आपली जबाबदारी पार पाडत पुढाकार घेतला आहे या उपक्रमात राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ व मिरजेचे आमदार इंद्रिजभाई नायकवडे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत युवकांना आपले भविष्य घडवण्यासाठी मोठी संधी असून जास्तीत जास्त तरुणांनी या रोजगार मेळाव्याचा लाभ घ्यावा असे आवाहन महादेव दादा दबडे यांनी केले आहे नमस्कार मी महादेव दबडे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख माझ्या वाढदिवसानिमित्त मिरज येथे रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आलेले आहे या मेळ्याचे नियोजन सांगली जिल्हा कौशल्य विकास मार्सिंग केंद्र सांगली व माजुरा दवड युद्ध फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने हे कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे तरी हा कार्यक्रम शाही दरबार हॉल टाकई रोड येथे सोमवार दिनांक तेवीस जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन ते सहा या वेळेत होणार आहे या कार्यक्रमाचे नि कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री माननीय नामदार असन मुस्लिम साहेब तसेच कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माननीय आमदार देश नायकवाडी साहेब हे उपस्थित राहणार रा आहेत तरी मिरज विधानसभा क्षेत्रातील युवक युवतींनी या भव्य रोजगार मेळाव्याचा लाभ घ्यावा या मेळाव्याला नाम नामांकित शिक्षण संस्था तसेच हॉस्पिटल कंपन्या हे उपस्थित राहून मुलाखती घेणार रा आहेत या मुलाखतीमध्ये जे पात्र युवक युवती होतील त्यांना त्याचा नियुक्तीपत्राचा कार्यक्रम माननीय आमदार हसन मुसिफ साहेब यांच्या हस्ते पाच वाजता देण्यात येणार आहे तरी याचा जास्तीत जास्त युवकांनी जास्ती लाभ घ्यावा तसे जे युवक आणि कि युवती किंवा कोण आपण वैयक्तिकरित्या कोण रोजगार करणार असतील तर स्वयंरोजगारासाठी म्हणून आम्ही सांगली जिल्ह्यातील विविध महामंडळ शासकीय महामंडळ आहे जिल्हा दे उद्योग केंद्र यांच्या अधिकाऱ्यांना तिथं आम्ही बोललेला आहे त्या अधिकारीसुद्धा तिथं मार्गदर्शन करणार आहेत तिथं विविध अनुदानाच्या योजना योजनाबद्दल माहिती देणार आहेत तरी जास्तीत जास्त लोकांनी युवकांनी स्वरोजगारासाठी त्या योजनेचाही लाभ घ्यावा आणि या भूरोजगार मिळाव्यासाठी जास्तीत जास्त युवक युवतींनी उपस्थित राहील असे मी जाहीर आवाहन करतो घेऊन जेव्हा